नात्यांमधील फसवणुकीमधून घडलेल्या एका गंभीर गुन्ह्यामध्ये एका नवविवाहित महिलेचा तिच्या पतीच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे. तेलंगणामधील कुर्नूल येथील या प्रकरणातील मुख्य आरोपींमध्ये मृत व्यक्तीची पत्नी ऐश्वर्या आणि तिची आई सुजाता यांचा समावेश आहे. या दोघांचेही एका बँक कर्मचाऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. मात्र ही घटना घडल्यापासून तो फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत तेजेश्वर यांच्या कुटुंबियांनी 13 फेब्रुवारी रोजी कुर्नूल येथील ऐश्वर्या नावाच्या तरुणीसोबत त्याचं लग्न ठरवलं होतं. मात्र या लग्नापूर्वी 5 दिवस आधी ही नववधू ऐश्वर्या फरार झाली होती. ती कुर्नूलमधील एका बँक कर्मचाऱ्यासोबत पळून गेल्याची कुजबूज सुरू होती. मात्र ती 16 फेब्रुवारी रोजी परत आली. तसेच आईवर हुंड्याची व्यवस्था करण्यासाठी दबाव असल्यानं आपण एका मित्राच्या घरी गेले होते असं तिनं सांगितलं. तिनं भावूक होत तेजस्वर याच्याकडे आपल्या प्रेमाची साक्ष दिली. तसेच 18 मे रोजी या दोघांचंही लग्न झालं. मात्र लग्नानंतर या दोघांच्याही संसारात अडचणी येऊ लागल्या. ऐश्वर्या ही तासनतास कुणाशी तरी बोलत असल्याचं तेजस्वरच्या निदर्शनास आलं. अखेर 17 जून रोजी तेजेश्वर अचानक बेपत्ता झाल्यानं या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली. त्याच्या भावानं तेजेश्वर बेपत्ता असल्याची तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी तेजस्वरची पत्नी ऐश्वर्या आणि तिच्या आईची पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी आपले एका बँक कर्मचाऱ्याशी अनैतिक संबंध असल्याचं कबूल केलं. सुजाता हिचं त्या बँक कर्मचाऱ्याशी दीर्घकाळापासून संबंध होते, तर नंतर ऐश्वर्या याच्याशी संबंध ठेवू लागली. नंतर त्यांचा कॉल डेटा तपासला असता ऐश्वर्या हिनं लग्नानंतर तब्बल 2000 वेळा या बँक कर्मचाऱ्याशी संवाद साधल्याचं उघड झाले. दरम्यान या हत्येमागे तेजस्वरची संपत्ती आणि ऐश्वर्यासोबत संबंध कायम ठेवण्यास असलेला विरोधी कारणं असू शकतात असा पोलिसांचा अंदाज आहे. यासाठी सदर बँक कर्मचाऱ्यांना सुपारी दिलेली होती. तसेच त्यासाठी आपल्या ड्रायव्हरलाही त्यांच्यासोबत पाठवलं होतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.